KB Marathi न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. BRSP महत्त्वपूर्ण बैठक, पक्षप्रवेश सोहळा दिनांक 11/5/2025. बहुजन रिपब्लिक सोसायटी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून, तसेच महाराष्ट्र प्रदेश महासचिव अरविंद कांबळे सर, जिल्हाध्यक्ष विजय शिंगारे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन आज अनेक कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला. तसेच दिनांक 30/5/2025 रोजी होणाऱ्या संविधान सन्मान सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी पुढील कार्यकर्त्यांचे नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. मनोज साळवे, तालुका अध्यक्ष गंगापूर, मिर्झा खलील बेग, शहर उपाध्यक्ष शब्बीर शेख, शहर सहसचिव पूर्व सागर जाधव, तालुका सचिव कन्नड सुलोचनाताई जाधव, सर्कल अध्यक्ष योगिताताई जाधव, वार्ड अध्यक्ष सारोळा काकासाहेब लोखंडे, वार्ड अध्यक्ष सारोळा इत्यादी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी नियुक्तीपत्र देऊन पुढील सामाजिक राजकीय वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
छत्रपती शिवाजी महाराज
यावेळी अनामी मोरे, युवा जिल्हा अध्यक्ष राजू निकाळजे, जिल्हा उपाध्यक्ष निर्मलताई पेटारे, जिल्हा उपाध्यक्ष नवाब पटेल, शहर अध्यक्ष पश्चिम महेंद्र मिसाळ, युवा शहर अध्यक्ष पश्चिम राहुल जाधव, शहर उपाध्यक्ष नतीज ताई भोसले, तालुका अध्यक्ष पुष्पाताई पवार, सर्कल अध्यक्ष राजू गवा गुरु, विधानसभा अध्यक्ष पश्चिम गौतम साबळे, सुनील मिसाळ, कामगार आघाडी तालुका अध्यक्ष किशोर बथडे, बाळू पवार इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
हो सर, फोटो नाही सर, रेकॉर्डिंग आहे माझी.
जिंदाबाद, जिंदाबाद.
फोटोमध्ये सगळेजण आले पाहिजे बरं का. फोटोमध्ये सर्वजण आले पाहिजे. एक जण जवळ आहे.
आणि त्या खर्चाच्या अनुषंगाने आज ही बैठक आहे. आणि या बैठकीमध्ये आपण सविस्तर असं या ठिकाणी आपण एक विचार विनिमय या ठिकाणी करणार आहोत. आणि या सभेचा आपण सुरुवात कशी करणार, मग आजपासून या सभेसाठी आपण काय आपण या ठिकाणी करत आहोत. ते अरविंद भाऊ कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी आपण एक जोरदार टाळ्या वाजवूया. तसेच पक्षाचे युवा जिल्हा अध्यक्ष आनंदजी मोरे, तसेच जिल्हा उपाध्यक्ष राजूभाई निकाळजे, नवाब दादा शहर अध्यक्ष, तसेच महेंद्र मिसाळ, गौतमजी साबळे, राहुलजी जाधव, आता नवनिर्वाचित पदाधिकारी आपण या ठिकाणी निवडले. मनोज साळवे असतील तालुका प्रमुख गंगापूर, खलील दादा, शबीर दादा, सुनील भाऊ, तसेच निर्मलाताई, लतिकाताई, सुलोचनाताई, आपलं किशोरजी, पुष्पाबाई, तसेच बाळूभाऊ पवार, तसेच आपल्या या बैठकीला प्रामुख्याने पत्रकार सुद्धा या ठिकाणी हजर झालेले आहेत. त्यांचे आपण या ठिकाणी स्वागत करूया. परवीननाथ भाऊचं एक कार्यकर्ता होऊन सुद्धा त्यांनी पत्रकारितेमध्ये प्रवेश या ठिकाणी केलेले. खरोखरच ज्या आपल्या ज्या बातम्या आहेत त्या सोशल मीडियावर पर्यंत गेल्याच पाहिजे, म्हणून आपल्यातला एखादा पत्रकार या ठिकाणी असला पाहिजे. म्हणून मी त्यांना माझ्यातर्फे व आपल्या पक्षातर्फे मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज आपण या धगधगीच्या जीवनामध्ये जगत आहोत आणि पक्षाचं काम
मनोज भाऊ, तुमचं खूप खूप कोटी कोटी अभिनंदन. आजपासून तुम्ही गंगापूर तालुक्याचे अध्यक्ष.
आपल्यासोबत पत्रकार सुद्धा आहेत
तो शकील भाई, बहुत बहुत मुबारक हो. आज से आप शहर उपाध्यक्ष बनते हैं, शहर उपाध्यक्ष. चलो, मुबारक.
यानंतर सागर विश्वनाथ जाधव यांची तालुका सचिव कन्नड यापदी निवड होत आहे, तरी त्यांनी समोर यायचं आहे.
या सागर भाऊ.
खूप अभिनंदन सागर भाऊ, खूप खूप अभिनंदन. अण्णासाहेब भाऊ लोखंडे, हे टाकतो तुम्हाला पुन्हा हातात. खूप खूप अभिनंदन. चला, हात लावा. चला, खूप खूप अभिनंदन ताई. हे घ्या. अरे काय नको बाय. आजपासून तुम्ही शाखेचे अध्यक्ष.
ते समोर येऊन मनोगत व्यक्त करतील.
बोला काहीतरी तुमच्या गावासंदर्भात, तुमच्या कामासंदर्भात बोला.
थोडंसं सांगायचं आपल्या गावाच्या संदर्भात काय समस्या काय नाही.
भारतीय संविधानाचे निर्माते विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिगुरु लहुजी साळवे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अलीगड विश्वविद्यालयाचे निर्माते सर सय्यद अहमद खान पठाण, हजरत टिपू सुलतान, बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी, ज्या ज्या महापुरुषांनी या देशातल्या बहुजन समाजाला गरिबी, गुलामी, लाचारीमधून मुक्त करण्यासाठी आपल्या आयुष्याचं बलिदान दिलं, त्याग समर्पण केला, त्या तमाम महापुरुषांना आपल्या सर्वांच्या साक्षीने जाहीर अभिवादन करतो, त्यांच्या पुढे मी नतमस्तक होतो. आज आपल्या या बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीच्या तातडीच्या बैठकीला प्रामुख्यानं उपस्थित पक्षाचे जिल्हाध्यक्ष विजयदादा शिनगारे आणि या हॉलमध्ये उपस्थित पक्षातले सगळेच सन्माननीय जबाबदार पदाधिकारी. आता इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती हा पदाधिकारी म्हणून प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही. एकाचं नाव घ्यायचं म्हणून दुसऱ्याला राग यायचा, दुसऱ्याचं घ्यायचं तिसऱ्याला, आणि म्हणून फक्त जिल्हाध्यक्षांचं नाव घेतो आणि तुमच्या सगळ्यांची माफी मागतो. इथं बसलेले सगळ्या बांधवांनो, जबाबदार मिशनरी कार्यकर्त्यांनो, बहुजन रिपब्लिकन
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
माने साहब, आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरविंद भाऊ, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. शिंगारे भाऊ, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
मनोज भाऊ, या तुम्ही. तालुका प्रमुख मोठा.
अरे BRSP आई है,
नई रोशनी लाई है.
अरे BRSP आई है,
नई रोशनी लाई है.
उठ बहुजनाचा जागा हो,
महाराष्ट्राचा राजा हो.
अरे उठ बहुजनाचा जागा हो,
महाराष्ट्राचा राजा हो.
फोटो घेताय ना?
हो सर, फोटो नाही सर, रेकॉर्डिंग आहे माझी.
जिंदाबाद जिंदाबाद
BRSP जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद
BRSP जिंदाबाद.
मुबारक हो.
जरा जवळून घ्या.
फोटोमध्ये सगळेजण आले पाहिजे बरं का, फोटोमध्ये सर्वजण आले पाहिजे.
एक जण जवळ आहे.
मनोज भाऊ, तुमचं खूप खूप कोटी कोटी अभिनंदन. आजपासून तुम्ही गंगापूर तालुक्याचे अध्यक्ष.
आपल्यासोबत पत्रकार सुद्धा आहे.
तो संतोष भाई, बहुत बहुत मुबारक हो. आज से आप शहर उपाध्यक्ष बन गए, शहर उपाध्यक्ष. चलो, मुबारक.
यानंतर सागर विश्वनाथ जाधव यांची तालुका सचिव कन्नड यापदी निवड होत आहे, तरी त्यांनी समोर यायचं आहे.
खूप अभिनंदन सागर भाऊ, खूप अभिनंदन.
अण्णासाहेब भाऊ लोखंडे. हे टाकतो तुम्हाला पुन्हा हातावर. खूप खूप अभिनंदन. चला, हात लावा. चला, खूप खूप अभिनंदन ताई. हे घ्या. अरे टाकून पाणी. आजपासून तुम्ही शाखेचा अध्यक्ष.
समोर येऊन मनोगत व्यक्त करतील.
बोला काहीतरी तुमच्या गावासंदर्भात, तुमच्या कामासंदर्भात बोला.
थोडंसं सांगायचं आपल्या गावाच्या संदर्भात काय समस्या काय नाही.
भारतीय संविधानाचे निर्माते विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिगुरु लहुजी साळवे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अलीगड विश्वविद्यालयाचे निर्माते सर सय्यद अहमद खान पठाण, हजरत टिपू सुलतान, बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी, ज्या ज्या महापुरुषांनी या देशातल्या बहुजन समाजाला गरिबी, गुलामी, लाचारीमधून मुक्त करण्यासाठी आपल्या आयुष्याचं बलिदान दिलं, त्याग समर्पण केला, त्या तमाम महापुरुषांना आपल्या सर्वांच्या साक्षीने जाहीर अभिवादन करतो, त्यांच्या पुढे मी नतमस्तक होतो. आज आपल्या या बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीच्या तातडीच्या बैठकीला प्रामुख्यानं उपस्थित पक्षाचे जिल्हाध्यक्ष विजयदादा शिनगारे आणि या हॉलमध्ये उपस्थित पक्षातले सगळेच सन्माननीय जबाबदार पदाधिकारी. आता इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती हा पदाधिकारी म्हणून प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही. एकाचं नाव घ्यायचं मग दुसऱ्याला राग यायचा, दुसऱ्याचं घ्यायचं तिसऱ्याला, म्हणून फक्त जिल्हाध्यक्षांचं नाव घेतो आणि तुमच्या सगळ्यांची माफी मागतो. इथं बसलेले सगळ्या बांधवांनो, जबाबदार मिशनरी कार्यकर्त्यांनो, बहुजन रिपब्लिकन.